फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांची काटोल आणि कळमेश्वर तालुक्यातील फळबागांना भेटी. रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी आज काटोल आणि कळमेश्वर तालुक्यातील विविध प्रगतशील शेतकऱ्यांच्या फळबागा आणि नर्सरींना भेट देऊन पाहणी केली. कळमेश्वर तालुक्यातील कोहळी, काटोल तालुक्यातील हातला येथील प्रगतशील शेतकऱ्यांच्या फळबागांची पाहणी करत माहिती जाणून घेतली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष निलेश हेलोंगे पाटील, फलोत्पादन विभागाचे संचालक अंकुश माने, विभागीय कृषी सहसंचालक उमेश घाटगे, नागपूर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र मनोहरे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर श्यामसुंदर माने, अधिष्ठाता कृषी महाविद्यालय डॉक्टर देवानंद पंचभाई, प्रादेशिक फळ संशोधन केंद्र प्रमुख वंडली डॉक्टर मेहा डहाळे, विभाग प्रमुख कृषी महाविद्यालय डॉक्टर विनोद राऊत तसेच मनोज जवंजाळ यांच्यासह फलोत्पादन आणि कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. सर्वप्रथम त्यांनी कृषी विभागाच्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेतलेल्या कोहळी येथील सुषमा सुभाषराव वानखेडे यांच्या फळबागेला भेट दिली. यात त्यांनी इंडो इस्रायल पद्धतीने संत्रा फळ पिकाची लागवड, बेडिंग पद्धती, रोटावेटर आणि तणनाशकाच्या कमीत कमी वापर, जैविक खतांचा वापर आदी विषयांची माहिती जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी काटोल तालुक्यातील हातला येथील प्रगतशील शेतकरी धीरज जुनघरे यांच्या शेतीला भेट दिली. एकूण पंचेचाळीस हेक्टरमध्ये संत्र्याची लागवड करण्यात आली आहे. यासाठी इंडो इस्रायल पद्धतीने आधुनिक लागवड करण्यात आली आहे. यासाठी आधुनिक सिंचन प्रणाली आणि पद्धतीचा अवलंब करण्यात आला असून उच्च उत्पादकता मिळवण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीचा वापर करण्यात आला आहे. या सर्वांची माहिती फलोत्पादन मंत्री श्री गोगावले यांनी यावेळी घेतली. काटोल येथील प्रादेशिक फळ संशोधन केंद्रालाही त्यांनी भेट दिली. कृषी दर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाल, महाड, रायगड.